नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण साबुदाणा आणि तांदळाचं पिठी म्हणजे पीठ ह्यापासून पापड बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ, दोन वाटी पाणी आणि अर्धा चमचा मीठ. इथे बॅटर तयार झालेलं आहे. परातीमध्ये थंड पाणी आणि सुई ठेवायची आणि दुसऱ्या भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं. ताटावरती एक बॅटर ओतून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. साबुदाणा दोन तास भिजत ठेवला होता. तीन पार्टमध्ये इथे कलर करून घेतलेला आहे. तो साबुदाणावरती टाकून घ्यायचा आणि आता आपला पापड वाफवून घ्यायचा. एक मिनिटामध्ये पापड छान वाफला जातो. वाफल्यानंतर थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आणि सुईच्या मागच्या टोकाने पापड काढून घ्यायचं, कारण थंड पाण्यात टाकलं की पापड लगेच सुटतो. आता हे पापड आपण सर्व तयार करून घेतलेत. आता हे छान असे पलटून घ्यायचे आणि नंतर कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता छान वाळलेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत. आता आपला पापड तळून बघूया. चौपट फुलणारा पापड इथे तयार झालेला आहे. खूप छान आणि टेस्टी पापड लागतो, कारण ह्या वाफेवरच्या पापड्या आहेत. नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.